हाय, नमस्कार, जय महाराष्ट्र. SK BRO चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे स्वप्नील, ही आहे माझी बायको स्वरा आणि आहे आम सर्वांचा लाडका स्वराज. आज चाललो आहे गावी, तिघजण चाललोय आम्ही. बघा सगळे निघाले, बस स्टॉपला आलोय पुष्पा बाग. शिवशाही बस आली आहे. गावावर आमचा स्वरांश भजी खातोय. दाखव सोनू, भजी दाखव. का का सोने. दादाचं कॉल आलं आहे, विचारतोय कुठे आहात तुम्ही, पोचलात का गावी? मावशीला दाखवतोय तो, मावशीकडे गेलाय तर मावशी.
इथं आमच्या तिकडच्या गाड्या लागतात दिवसभर आता. आता गाडी नाही.
शिवाजी चौकात आलोय.
आता या
आता आम्ही दा दादाच्या घरी आलो, दे पोचलोय. एक दे, एक आहे. रात्री रात्र खूप झाली, लेट झालं. हा बघा दादाचं घर.
Hello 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 hello. ए रसिका.
स्पेशल आहे पोपटी.
अरे मोठी डी.
आता जेवतो आम्ही. वहिनीने काय बनवलंय बघूया आपण.
चिकन पुरी,
काय बनवलं आपण?
चिकनचा रस्सा एकच मस्त, मग घट आणि पुरी भात.
अरे वा. आता जेवायला बसतो आम्ही. जेवतो नंतरला मिळू. जेवलो आम्ही, आता झोपतो, उद्या सकाळी भेटू. हाय, गुड मॉर्निंग. तुम्हाला दाखवतो आज सकाळी उठलोय. धुका खूप आहे. गावी गाव गावचं वातावरण दाखवतो तुम्हाला. हो, किती धुका पडलंय. खूप पुढचं काय दिसणारच नाही एवढं धुकं पडलंय. आमचं स्वरांश गेलाय, आता उठलाय तसंच हम्मा बघाय गेलाय. आमचा स्वरांश उठून तसंच हम्मा बघाय गेलाय. तुम्हाला दाखवतो कुठे आहे स्वरांश. स्वर कुठे आहे हम्मा? हम्मा कुठे आहे?
शेट झाला लहान, बाबू झाला मोठा. टोपी काय लागत हो त्या इथं होती बा अंदाज ती मस्त टोपी
सोनू, हम्मा कुठे आहे?
त्या ह्याच्या मागं बघ होती बेटा, त्या टीव्हीच्या खाली होती.
कुठे आहे हम्मा? हे तिकडे हम्मा, तू नाही बघाय गेला तिकडे? हा, गुड मॉर्निंग सोनू. दादा, दादाला नाही आवाज येत.
म्याव
म्याव आले सोनू.
मिळाली.
म्याव म्याव.
हो, हा पंचायतीचा पाणी आहे.
किती वाजता येतो पाणी?
पाणी लवकर आठ वाजता येतो. हा पाणी लय फास येतो, तो सगळा मल्याला नेते खाली. भाजीचं मल करतात ते लोक, तेच वापरतात म्हैशीना.
हा,
ते केवढा मोठा पेशर आहे खाली.
आले गुड मॉर्निंग.
<laughs> ए, आता मम्मी उठते बघ. तू कधी उठलायस?
तो माझ्या अगोदर उठलाय.
धुकं बघा किती पडलंय. आमच्या सरांना झोप, थंडीच नाही लागत. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.